पंढरपूर मंगळवेढा रस्त्यावर भीषण अपघात, चार भाविकांचा मृत्यू, सहा गंभीर जखमी. देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या वाहनाला अपघात झाल्याने चार भाविकांचा अपघाती मृत्यू झालाय. पंढरपूर मंगळवेढा रस्त्यावर सकाळी शरदनगरजवळ भीषण अपघात झाला. कंटेनर आणि क्रुझर वाहनाची समोरासमोर जोरदार धडक होऊन चार भाविकांचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झालेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. तुळजापूर आणि अक्कलकोट येथे देवदर्शन करून परत येणाऱ्या भाविकांच्या वाहनाला हा अपघात झालाय. हे सर्व भाविक ठाण्यातील एका खाजगी कंपनीतील कर्मचारी असून सुट्टीनिमित्त कुटुंबियांसह फिरण्यासाठी आले होते. अपघातातील सर्व भाविक डोंबिवली परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये एक अल्पवयीन मुलाचा समावेश असल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. गंभीर जखमी झालेल्या सहा जणांना तातडीने पंढरपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर काही काळ पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या भीषण अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून मृतांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.